नमस्कार, दैवी कृपा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत असो.
मल्हारी करुणाष्टक. मल्हारी करुणा करी मजवरी तापत्रया ते हारी, तारी या भवसागरी मजसी या रंकासी हाती धरी. म्हाळसापती स्वामी राजसा पावसी मला सत्य भरवसा, म्हणून या तुझी मांडली स्तुती पाव सत्वरे म्हाळसापती. आसही तुझी फार लागली दे दयानी दे बुद्धी चांगली, देऊ तू नको दुष्ट वासना तुझी आवरी आमुच्या मना. वागव या सर्व सृष्टीला शक्तिबा असे एक तुझला, सर्व शक्ती तू सर्व देखणा कोण जाणतो तुझिया गुणा. माणसे आम्ही सर्व लेकरे मायबाप तू हे असे खरे, तुझिया कृपेविण ईश्वरा आसरा आम्हा नाही दुसरा. म्हाळसापती स्वामी राजसा पावसी मला सत्य भरवसा, म्हणून या तुझी मांडली स्तुती पाव सत्वरे म्हाळसापती.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.